राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. महाराष्ट्र भूषण पुरस्कारात मिळालेली दहा लाख रक्कम आणि त्यामध्ये आणखी वैयक्तिक पंधरा लाख रुपये घालून हा निधी कॅन्सरग्रस्तांच्या उपचारासाठी बाबासाहेब पुरंदरे. परमपूज्य गोळवलकर गुरुजी विद्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन बावीस ऑगस्ट रोजी. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी भाजपाचे उद्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागर आंदोलन. नांदेड शहरातील विविध विकास मुद्द्यावर महापालिकेची सत्तावीस ऑगस्ट रोजी सर्वसाधारण सभा. नांदेड जिल्ह्यात चार ठिकाणी अज्ञाताकडून दगडफेक. आता बातमीपत्र विस्ताराने. मोठ्या वादानंतर अखेर शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राजभवनामध्ये पुरस्काराचा वितरण सोहळा पार पडला. राजभवनातील दरबार हॉलमध्ये झालेल्या या सोहळ्याला राज्यपाल सी विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांची तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. विशेष म्हणजे कालच बाबासाहेब पुरंदरे यांचा वाढदिवस होता आणि याच दिवशी त्यांना हा राज्यातील सर्वोच्च पुरस्काराने गौरविण्यात आलं. रोख रक्कम दहा लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. दरम्यान महाराष्ट्र भूषण पुरस्कारात मिळालेली दहा लाख रक्कम आणि त्यामध्ये आणखी वैयक्तिक पंधरा लाख रुपये घालून हा निधी कॅन्सरग्रस्तांच्या उपचारासाठी दान करणार असल्याची अशी घोषणा बाबासाहेब पुरंदरे यांनी केली. तसंच राज्यातील दुष्काळग्रस्तांना आवश्यक ती मदत करण्याचं आश्वासनही पुरंदरे यांनी दिलं. पुरस्काराच्या दहा लाखाच्या रकमेपैकी दहा पैसे मी स्वतःकडे ठेवणार, कारण तो मान आहे, असं बाबासाहेब म्हणाले. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था आंबेजोगाई संचलित परमपूज्य गोळवलकर गुरुजी विद्यालयाच्या रामपूर रोड येथील नवीन इमारतीचे उद्घाटन दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा शनिवार रोजी होणार असून यासाठी विधानसभेचे अध्यक्ष माननीय श्री हरिभाऊ बागडे हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अनिलराव महाराज उपस्थित राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून देगलूर बिलोली विधानसभा सदस्य माननीय आमदार सुभाषरावजी सापने, संस्थेचे कार्यवाह सतीश पत्की व देगलूरच्या नगराध्यक्षा उज्ज्वलाताई पद्मवार उपस्थित राहणार आहेत. सदरील उद्घाटन कार्यक्रम विद्यालयाच्या रामपूर रोड येथील नवीन इमारतीत दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी शनिवारी सकाळी ठीक अकरा वाजता संपन्न होणार असून यासाठी देगलूर शहरातील सर्व नागरिक, पालक व माता भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन स्थानिक समितीचे अध्यक्ष श्री नरहरी पोलावार, कार्यवाह डॉक्टर अशोकराव वाकोडकर, शालेय समिती अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र आलुरकर, प्राध्यापक गिरीश झलरवार, स्थानिक समितीचे सर्व सदस्य व मुख्याध्यापक यांनी केले आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत विविध बँकांच्या पातळीवर संवेदनहीनता पाहायला मिळते. आमच्या भाजप प्रणित युती सरकारने शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या दहा बँकातील संबंधित बँकावर कारवाई केली, परंतु प्रत्येक ठिकाणी कारवाईचे पाऊल उचलण्यापेक्षा बँकातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा जाणीवा जागृत झाल्या पाहिजेत, त्याशिवाय अपेक्षित कार्य होऊ शकत नाही. यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने येत्या एकवीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागर आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पवार यांनी दिली आहे. राजेश पवार पुढे म्हणाले की नियम व कायदे कितीही कडक असले तरी त्याची प्रामाणिक अंमलबजावणी करण्याची मानसिकता अनेक ठिकाणी दिसत नाही, त्यामुळे लोकांना त्रास सहन करावा लागतो. प्रामुख्याने बँकांच्या बाबतीत यापूर्वी अनेकदा आणि चालू खरीप हंगामाच्या सुरुवातीपासून असा अनुभव प्रकर्षाने आला. दुष्काळी अनुदान वाटप असो की पीक कर्ज वाटप, पीक विम्याचे वितरण असो वा पीक विमा स्वीकारणे किंवा पीक कर्ज पुनर्गठन, या प्रत्येक बाबतीत बँकांनी आडमुठी भूमिका घेतली. तांत्रिक अडचणी बरोबरच कर्मचाऱ्यांच्या कमतरतेचे कारण पुढे ढकलण्यात आले. प्रामाणिक शेतकरी प्रचंड अडचणीत आला आहे. सदर जागर आंदोलनास I T I चौकातील महात्मा फुले पुतळ्यापासून सुरुवात होईल. त्यानंतर हजारोच्या संख्येने शेतकरी, भाजप नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी असा जनसमुदाय जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे. जागर आंदोलनाचे संयोजक राजेश पवार हे असून भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर, महानगराध्यक्ष डॉक्टर धनाजीराव देशमुख, माजी खासदार सुभाष वानखेडे, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी आमदार गंगाराम ठक्करवाड, संघटन मंत्री संजय कोडगे, शहर व ग्रामीणमधील पक्षाचे सर्व पदाधिकारी व लोकप्रतिनिधी, आघाड्यांचे प्रमुख आदी मान्यवरांसह जिल्ह्याभरातील लोक सहभागी होतील, असे राजेश पवार यांनी सांगितले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड वाघाळा महापालिकेची सर्वसाधारण सभा येत्या सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीतील चौथ्या मजल्यावरील कैलासवासी शंकरराव चव्हाण सभागृहात होणार आहे. या सभेत शहरातील विविध विकास मुद्द्यावर चर्चा होणार असून सभेच्या विषय पत्रिकेवर चोवीस विषय ठेवण्यात आले आहेत. नांदेड महापालिकेच्या सत्तावीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या सभेत शहरातील महापालिकेच्या स्वतःच्या मालकीच्या असलेल्या शॉपिंग कॉम्प्लेक्समधील भाडेकरूंच्या भाडेवाढीचा विषय आहे. तसेच आगामी काळात होणाऱ्या सार्वजनिक उत्सवांच्या संदर्भातील विषय सभागृहासमोर येणार असून या सभेत कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता यासह शिक्षण विभागाच्या विषयावरही सभेत चर्चा होणार आहे. आगामी होणाऱ्या या सभेकडे नांदेडकरांचे लक्ष लागून आहे. जिल्ह्यात घडलेल्या वेगवेगळ्या घटनेत चार ठिकाणी एसटी बसवर दगडफेक झाल्याच्या घटना घडल्या. या प्रकरणी पोलिसांनी अर्धापूर, हिमायतनगर, नांदेड ग्रामीण आणि लिमगाव पोलीस ठाण्यात अज्ञात समाजकंटकाविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. दुचाकीवर आलेल्या तिघांनी एसटी बसवर दगडफेक केल्याची घटना घडली असून या प्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुचाकी क्रमांक एम एच सव्वीस ए जी वीस एकोणचाळीस या दुचाकीवरून आलेल्या तिघांनी मंगळवारी रात्री सव्वा आठ वाजता बस क्रमांक एम एच वीस ए टी चौदा पंधरा अकरा या बसला अडवून दगडफेक केली. यात बसची समोरील काच व खिडकी फुटली आहे. एसटी महामंडळाचे वीस हजार रुपयाचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले आहे. बस चालक श्रीरंग मारुती निलेवाड यांच्या फिर्यादीवरून हिमायतनगर पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान नांदेड तालुक्यातील लिमगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या भालकी येथेही एका बसवर दगडफेक केल्याचे वृत्त आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. ग्रामीण भागातील समस्या सोडवू, आमदार अमिता चव्हाण. हिमायतनगर तालुक्यातील पळसपूर शिवारात सतरा ब्रास वाळू साठा जप्त. चोवीस ऑगस्ट रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने कर्जमुक्तीसाठी सभा. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने तातडीने मदत करावी, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर. दुष्काळाचे भान ठेवून गणेश उत्सव साजरा करा, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय निकम. आजचे वाढदिवस श्रीधर आलूरकर, ओमकार चव्हाण, स्वप्नील जाधव पाटील, तुकाराम कदम, आदित्य बगला, बंटी पवार, विलास गजभारे, किशोर कोनाळे, वैभव जैन, गोविंद भोसले, प्रियंका शिंदे, संकेत पावडे या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता. माधवराव पांडोजी बोकारे, कैलास विठ्ठलराव आठवले, द्रौपदाबाई शंकरराव सूर्यवंशी, नारायण हनुमंत जाधव. आजचा सुविचार, आपण काय आहोत यावरून आपली किंमत ठरते, आपल्याकडे काय आहे यावरून नव्हे. आनंद प्रसाद. नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. महाराष्ट्र भूषण पुरस्कारात मिळालेली दहा लाख रक्कम आणि त्यामध्ये आणखी वैयक्तिक पंधरा लाख रुपये घालून हा निधी कॅन्सरग्रस्तांच्या उपचारासाठी बाबासाहेब पुरंदरे. परमपूज्य गोळवलकर गुरुजी विद्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन बावीस ऑगस्ट रोजी. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी भाजपाचे उद्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागर आंदोलन. नांदेड शहरातील विविध विकास मुद्द्यावर महापालिकेची सत्तावीस ऑगस्ट रोजी सर्वसाधारण सभा. नांदेड जिल्ह्यात चार ठिकाणी अज्ञाताकडून दगडफेक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.